नमस्कार सर्वांचं भारत म्युझिकल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज आपण हार्मोनियम तसंच कीबोर्ड्स हे वाद्य अगदी सोप्या पद्धतीनं आणि कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीनं कसं वाजवायचं याची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला हार्मोनियममध्ये तसंच कीबोर्ड्समध्ये जे स्वर आहेत त्या स्वरांची माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी पहा, आता हे काळी एक हे सप्तक आहे. तर या सप्तकामध्ये एकूण स्वर बारा असतात. त्यामध्ये सात शुद्ध स्वर आहेत. त्यानंतर ज्याला आपण सा रे ग म प ध नि आणि पुन्हा एकदा सा येतो, तर असे सात स्वर आहेत. हे शुद्ध स्वर आहेत. हे पहा, सा रे ग म प ध नि आणि शेवटी हा सा. त्यानंतर चार स्वर कोमल आहेत, ज्याला आपण रे ग ध नि, हे पहा रे ग ध आणि नि. त्यानंतर एक स्वर हा तीव्र असतो म्हणजे म, तर हा म हा तीव्र आहे, हा शुद्ध म, हा तीव्र म. अशा पद्धतीनं एकूण सात स्वर, शुद्ध सात स्वर, त्यानंतर कोमल चार स्वर आणि तीव्र एक स्वर, असे एकूण बारा स्वर असतात. तर या स्वरांची माहिती असणं आपल्याला फार गरजेचं आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ही कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.